नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याचदा आपल्या शेतामध्ये घोळू ही भाजी अनेकदा बघितली असेल, परंतु आपण तिला तण म्हणून काय करतो, बांधावरती फेकून देतो. मित्रांनो, या भाजीचे मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे, परंतु हे महत्त्व आपल्याला माहीत नसल्याने आपण तिला फेकतो. तर आज आपण अशाच प्रकारच्या या घोळूच्या भाजीबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत, तर ती आपण शेवटपर्यंत बघावी अशी आपणास विनंती करतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी सतत प्रयत्नशील आहे. मित्रांनो, या घोळूच्या बाजूला जे इंग्रजीमधील नाव आहे त्याला तर पर्सनेल म्हणजे पोर्टुलाका ऑलरेसिया असं नाव आहे. ही एक पाणीदार हिरवी वनस्पती आहे जी बहुतेक वेळा तण मानली जाते, परंतु प्रत्यक्षात आरोग्याला फायदे आणि उपयोगाची श्रेणीसुद्धा देते. मित्रांनो, या घोळूच्या भाजीचे आपणास मी 10 फायदे सांगणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये फॅटी ॲसिडचे सर्वोत्तम आणि वनस्पती आधारित स्रोतांपैकी एक आहे, जे हृदयाच्या आरोग्यासाठी आणि जळजळ कमी करण्यासाठी महत्त्वाचे ठरते. तसेच याच्यामध्ये पोषक तत्वांमध्ये सुद्धा ही जास्त प्रमाणात काम करते. Vitamin A, vitamin C, vitamin E, magnesium, calcium, potassium आणि लोह यासह जीवनसत्वे आणि खनिजे पर्सलेन समृद्ध आहेत, म्हणजे या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे ते पोषक अन्नद्रव्य असं बनतं. अँटीऑक्सिडंट गुणधर्म याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतात. वनस्पतीमध्ये बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन सी सारखे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे पेशींना ऑक्सिडेटिव्ह तणाव आणि नुकसानापासून संरक्षण करण्यास मदत करतात, एकूण आरोग्यास प्रोत्साहन देतात आणि जुनाट आजारांचा धोकासुद्धा कमी करतात. हृदय आरोग्यास समर्थन देते. पर्सलेनचे ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि उच्च पोटॅशियम सामग्री रक्तदाब कमी करून, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करून आणि हृदयरोग रोखून हृदयाचे आरोग्य राखण्यास मदत करते. दाहक विरोधी प्रभाव. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि पर्सलेनमधील इतर पोषक घटकांमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे संधिवात आणि इतर दाहक रोगांसारख्या परिस्थितीची लक्षणे कमी करण्यास मदत करू शकतात. मधुमेह व्यवस्थापन. घोळूची भाजी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यात मदत करू शकते, ज्यामुळे मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी ते संभाव्य फायदेशीर ठरते. त्यातील फायबर सामग्री इन्सुलिन संवेदनशीलता सुधारण्यास देखील मदत करते. मित्रांनो, घोळूची भाजी त्वचा आरोग्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. घोळूच्या भाजीतील जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स, विशेषतः व्हिटॅमिन ए, त्वचेच्या कायाकल्पात मदत करते आणि त्वचेचा पोत सुधारू शकतात.
मुरुमावर उपचार करू शकतात आणि सुरकुत्या कमी करू शकतात. पाचक आरोग्य. पर्सलेनमधील म्युसिलेज एक प्रकारचा विरघळणारा फायबर असतो जो पचन सुधारण्यास मदत करतो, बद्धकोष्ठता प्रतिबंधित करतो आणि निरोगी आतड्यामधील वातावरणास समर्थन देतो. प्रतिकारशक्ती आणि विकास. या रोगाच्या परिस्थितीविरुद्ध चांगली प्रतिकारशक्ती निर्माण करण्यास मदत करते. मानसिक आरोग्य. हे मज्जासंस्थेतील आराम करण्यास मदत करते आणि मानसिक आरोग्य टिकवून ठेवण्यास मदत करते. मित्रांनो, अशा प्रकारे या घोळूच्या भाजीचे महत्त्व आहे. मित्रांनो, शेतात असलेली ही घोळूची भाजी न फेकता हिचा आपल्या दैनंदिन आहारामध्ये सुद्धा आपण याचा समावेश केला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा सदैव माझा प्रयत्न राहील. धन्यवाद.